नमस्कार मैत्रिणींनो, तर दुधी भोपळा म्हटलं की बऱ्याच व्यक्तींचे नाकं मुरडले जातात. बऱ्याच व्यक्तींना दुधी भोपळा काय त्यापासून बनवलेल्या भाज्याही नाही आवडत. तर आज मी अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी कशी करायची हे या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तुमच्या घरातील व्यक्ती जरी दुधी भोपळा खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवा, बघा त्यांना ओळखलीही जाणार नाही की ही भाजी दुधी भोपळ्याची आहे. तर त्यासाठी मी इथे आता अर्धा दुधी भोपळा घेतला आहे आणि भोपळ्याची वरची जी साल आहे ती सुरीने अशा प्रकारे काढून घ्यायची आहे, कारण साल शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे साल काढूनच घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे हा भोपळा कापून मधला जो बियांचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता बियांचा भाग काढून झाल्यावर अशा प्रकारे आपण बटाटा कापतो त्या प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत आणि दुधी भोपळा कापला की लगेच त्या फोडी पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या काळ्या पडणार नाही. त्यानंतर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की आपण बारीक कापून घेतलेल्या दुधी भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत आणि या फोडी आता 2 ते 3 मिनिट तेलात छान परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या 70 ते 80% शिजतीलही आणि यामुळे दुधी भोपळ्याची टेस्ट अगदी छान लागते भाजीची. तर इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट मी दुधी भोपळ्याच्या फोडी अगदी छान अशा परतून घेतल्या आहेत, रंगही त्यांचा चेंज झाला आहे आणि बऱ्या प्रमाणात शिजलेल्याही आहेत. आणि त्यानंतर आता तेलात परतून घेतलेल्या या फोडी काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी सर्व फोडी एका डिशमध्ये काढून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता परत तीच कढई तापायला ठेवून त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. ते बारीक कापून घेतलेले कांदेही मी कढईत टाकून घेतले आणि हे कांदे आता अगदी व्यवस्थित रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे थोडेसे परतून झाले की त्यानंतर 2 मीडियम आकाराचे टोमॅटोही त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामुळे अगदी छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि टोमॅटो शक्यतो पिकलेलेच तुम्ही वापरा. आणि केव्हाही आपण वाटण बनवताना त्यामध्ये टोमॅटो टाकले, थोडंसं मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे टोमॅटो अगदी पटकन शिजतात. त्यानंतर मी 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. 10 ते 12 काजू टाकून घेतले आहेत आणि हे सर्व साहित्य आता अगदी छान असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे आता तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मस्त परतून झालं आहे. त्यानंतर त्यामध्येच मी 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत.
तर 2 ते 3 मिनिटात टोमॅटो अगदी छान मऊसूत असे शिजलेले आहेत. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचेत आपल्याला आणि गार झाल्यावर वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला आता परत मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे आणि इथे आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण करताना अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, जेणेकरून आपण तेलात जेव्हा हे वाटण परतवतो पटकन परतलं जातं. तर इथे आता वाटण अगदी छान असं परतून घेतलं आहे मी. अगदी 2 ते 3 मिनिटात हे वाटण मस्त परतून होतं. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा काळा मसाला आणि पाव चमचा हळद घेतली आहे. मसाले सर्व टाकून घेतलेत. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा कच्चापणा अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटणला अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि यामध्ये 2 ते 3 चमचे फेटलेलं दही टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवली की आपण ग्रेव्हीमध्ये टाकलेली दही अजिबात फाटत नाही, त्यामुळे हाय फ्लेमवरच ही ग्रेव्ही आता अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आता मी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवलं आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित सर्व परतलं जाईल. तर तुम्ही बघू शकतात ग्रेव्हीला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये आपण तेलात परतून घेतलेले दुधी भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी शिजायला खूप काही वेळ नाही लागत, कारण आपण तेलामध्येच दुधी भोपळ्याच्या फोडी 70 ते 80% शिजवून घेतलेल्या आहेत. तर इथे आता मी दुधी भोपळ्याच्या फोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिट झाकण ठेवलं होतं. जर तुम्ही टिफिनला देत असाल तर या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल. अगदी छान अशी ही भाजी तयार होते. पण मला ही भाजी थोडी पातळसर करायची आहे, त्यामुळे मी त्यामध्ये 1 ते 1.5 कप गरम पाणी टाकून घेतलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून भाजी अगदी पटकन अशी तयार होते. तर पाणी टाकून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता मीठ टाकून झाल्यावर व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता अगदी 3 ते 4 मिनिट ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. अगदी पटकन आणि टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर बऱ्याचशा व्यक्तींना दुधी जर आवडत नसेल तर अशा प्रकारे आगळी वेगळी अशी ही दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, त्यांना ओळखलीही जाणार नाही की ही भाजी दुधी भोपळ्याची आहे. तर भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अगदी झटपट आणि चमचमीत अशी दुधी भोपळ्याची आगळी वेगळी अशी ही भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात. खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. बघा, दुधी भोपळा न खाणारेही ही भाजी खाल्ल्यावर परत परत भाजी बनवायला सांगतील, इतकी या भाजीची टेस्ट छान लागते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच पुढच्या नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.